नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शेवटी राज्य कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? समोर आली मोठी अपडेट. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला शेअर सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगातील राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी फडणवीस सरकार लवकरच एक मोठा निर्णय घेणार आहे. फडणवीस सरकारकडून राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता लवकरच वाढवला जाईल अशी आशा आहे. खरं तर तीस जून दोन हजार पंचवीस पासून ते अठ्ठावीस अठरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन संपन्न झाले. मीडिया रिपोर्ट्समध्ये या पावसाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा मुद्दा उपस्थित होईल आणि सरकारकडून सकारात्मक निर्णय घेतला जाईल असा दावा करण्यात आला होता. पण प्रत्यक्षात पावसाळी अधिवेशनाच्या काळात महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा अंतिम निर्णय होऊ शकला नाही. आता पावसाळी अधिवेशन संपून तीन दिवसाचा काळ उलटला आहे, पण तरीही राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढी संदर्भातील निर्णय होऊ शकलेला नाही. मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवायची झाले तर पावसाळी अधिवेशनाचा काळ समाप्त झाल्यानंतर महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणे अपेक्षित होते. त्यानुसार या चालू जुलै महिन्याच्या शेवटी या संदर्भातील शासन निर्णय जारी होऊ शकतो. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा शासन निर्णय जारी होईल असे बोलले जात आहे. पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.